कुमारी आराध्या अतुल पवार हिच्या वाढदिवसानिमित्त सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. या सामुदायिक विवाह सोहळ्यात खालील सुविधा मिळणार: मणी, मंगळसूत्र, चांदीचे पैंजण व जोडवी, संसार उपयोगी भांड्याचा सेट, मोफत विवाह नोंदणी, वधूवरांचा पेहराव, विवाह मंडप, पुष्पहार, पुष्पगुच्छ. नाव नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे: वधू अठरा वर्ष व वर एकवीस वर्ष वय पूर्ण असल्याचा दाखला, वधूवराचा शाळा सोडल्याचा दाखला, वधूवराचे पासपोर्ट साईज फोटो, वधूवरांचे आधार कार्ड व पॅन कार्ड, वधूवराच्या आई वडिलांचा रहिवासी दाखला, वधूवरांचे सक्षम अधिकाऱ्याकडून प्राप्त झालेले जातीचे दाखले. वार मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सायंकाळी सहा वाजता. स्थळ बंधन पॅलेस, वाडेगाव रोड, सांगोला, जिल्हा सोलापूर. आयोजक माननीय श्री अतुल मालक पवार, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगोला. माननीय अतुल मालक पवार मित्र परिवार, सांगोला. नाव नोंदणीसाठी संपर्क श्री प्रवीण नवले, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव पंचवीस एकोणीस झिरो एक. श्री तानाजी गंग थडे, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास पन्नास अठ्ठावीस. श्री कुणाल माने, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी त्रेपन्न झिरो नऊ पंचावन्न पंचावन्न. श्री महेश पवार, मोबाईल नंबर पंच्याऐंशी तीस त्रेचाळीस एकोणपन्नास बारा. नाव नोंदणी अंतिम तारीख रविवार दिनांक पंचवीस एक दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत. धन्यवाद.